बंदी असतानाही मिरवणुकीत लेझर शो पाहायला मिळालाय. लेझरच्या खतरनाक किरणांचा डोळ्याला धोका आहे, तरीही कोल्हापूरकर ऐकत नाहीयेत. त्यांनी बंदी धुडकावून लावली आहे. बंदी असतानाही लेझर किरणांचा वापर त्यांनी विसर्जन मिरवणुकीत केलाय. कोल्हापूरची दृश्य आपण पाहू शकतोय. या गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत त्यांनी लेझर किरणांचा वापर केलाय. या लेझर किरणांमुळे डोळ्याला धोका असतो, त्या तरीही कोल्हापूरकरांनी या लेझर किरणांचा वापर विसर्जन मिरवणुकीत केलाय. आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत नेत्रतज्ञ तात आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत पद्मश्री नेत्रतज्ञ तात्याराव डॉक्टर तात्याराव लहाने. नमस्कार नमस्कार सर, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. लेझर डोळ्यांसाठी किती घातक असतात?
लेझर डोळ्यासाठी खूप घातक असतो, कारण हा जो लेझर आहे याची वेव्हलेंथ वेगवेगळी असते आणि हा आपल्या डोळ्यामध्ये जे बुबुळ असतं त्या बुबुळातनं आत जातो. बुबुळावर जात असताना त्याला फोटोकेराटायटिस म्हणजे त्या डोळ्याचा दाह निर्माण करतो. आत गेल्यानंतर आपला जो लेन्स असतो, मोतीबिंदू, त्याचा तयार करतो आणि त्याच्या मागं आपला रेटिना असतो ज्याच्यावर आपला दिसतं, त्या रेटिनाला तो जाळतो, तिथं जळतो तो रेटिना आणि जळल्यानंतर ज्या पित्तबिंदूंनी आपलं सगळं दिसत असतं तिथं रक्तस्राव होऊन मध्यभागाची दृष्टी आहे म्हणजे पुढचे चेहरे दिसायचं त्या माणसाला दिसत नाही, अंधत्व येतं.
जी जी
आणि यामुळे अशा प्रकारचे लेझर हे वापरण्याचं कारण असं आहे की हे, हे जे लेझर आहेत ते वर जातात, तसं न करता हे लेझर शो मध्ये लोकांना दिसावे त्याचे रंग म्हणून फिरवले जातात आणि जेव्हा ते खाली येतात माणसाच्या लेवलला तेव्हा त्यांच्या डोळ्यात जाऊन त्या डोळ्याला त्यांना दिसायचं बंद होऊन जातं.
जी
आणि म्हणून अशा प्रकारचे लेझर या एवढ्या मोठ्या पब्लिकमध्ये जेव्हा एखादी मिरवणूक असते तेव्हा वापरले गेले नाही पाहिजे, कारण शोमुळे मागच्या वर्षी नाशिकमध्ये सहा लोकांचे डोळे गेले होते, आता दोन डोळे कोल्हापूरमध्ये गेले आहेत.
जी
तर लेझर शो डोळ्यासाठी फार घातक आहे आणि हा वापरलाच असेल तर आता सगळ्यांनी असं सांगायला पाहिजे की याच्या लाईट वरच पा-, वर करा, म्हणजे पंचवीस फुटाच्या वर सरळ वर लाईट जाव्या, ज्या लाईट खाली फिरून लोकांना त्या लाईट दाखवू नये.
जी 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 सर, बंदी असतानाही लेझरचा वापर केलेला जातोय, तर हा हट्ट का?
आणि लोकांनाही माझी विनंती आहे की आपण त्या लेझरकडे पाहू नये. हा हट्ट याच्यासाठी करतात की याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे रंग असतात आणि ते रंग दिसावे म्हणून ते वापरले जातात, कारण ते शो आहे म्हणून केलं जातं. पण हा शो होतो दिसण्यासाठी, पण लोकांचे डोळे जातात. एका माणसाचा डोळा गेला तरी ती खूप मोठी गोष्ट आहे आणि म्हणून हे वापरले गेले नाही पाहिजे. ही दुधारी तलवार आहे, तुम्हाला चांगलं जरी दिसत असेल तर डोळ्यांचं नुकसान होतं, तरी वापरू नका.
हम्म जी
आणि जे आता लोक गर्दीमध्ये आहेत त्यांनी या लेझरकडे पाहू नका, स्वतःचे डोळे सांभाळा.
जी.
धन्यवाद लहाने सर, आपण दिलेल्या या विश्लेषणासाठी. बंदी असतानाही मिरवणुकीत लेझर शो पाहायला मिळालाय. कोल्हापुरातली बातमी समोर येते. बंदी असतानाही कोल्हापूरकरांनी लेझर शोचा वापर मिरवणुकीत केलाय.